आपला ग्रामपंचायत सदस्य आपण आहात.
हो.
अं, पंचायत समितीला आपण दलित वस्तीमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे.
बरोबर आहे.
त्या संदर्भात आपण अं, एक अर्ज आणि निवेदन दिलेलं आहे.
हो.
त्यासोबतच आपल्या गावामध्ये पंचायत समितीच्या स्तरावर एक समिती आलेली आहे.
हो.
काय सांगाल त्याची काय?
साहेब, आज हे तरनळी ग- गाव आहे. या गाव तीन दलित वस्ती आहेत. त्या दलितमध्ये इतकं भ्रष्ट हे का हेच आज फुलेनगर आहे. फुलेनगर नंबर एक म्हणजे काम व्हायला तिथं काम नाही ना. तीन दलित वस्त्या आहेत. ज्या ठिकाणी तीन दलित वस्त्या असताना सुद्धा तुम्ही जर इतर ठिकाणी काम करत असता, हे दलितावर अन्याय आहे का काय आहे हे सा- प्रशासनाला कळायला पाहिजे ना. म्हणजे इतके अधिकारी काय अं, हे करतात का? तीन दलित वस्ती आहेत ते की भी- रमाईनगर, फुलेनगर, काळूचवाडी अंतर्गत भीमनगर, तिथं काम करता येत नव्हतं का? तिथं मग तक्रार किंवा असे झाले असते का गोष्टी? तुम्ही इथं काम करा ना, जिथं आहे तिथं काम करा ना. तुम्ही इतर ठिकाणी दलिताचा जर निधी वापरत असाल तर हे दलितावर अन्याय फार मोठा गंभीर गांभीर्याची गोष्ट आहे नाही. हा, ग्रामपंचायत काय कळत नाही का ग्रामपंचायतला? तुम्ही म्हणजे मुद्दाम एवढं जर जातीवाद करत असाल किंवा जातीचं जर तुम्हाला एवढं हे असेल तर तुम्ही कामच टाकू नका.
या संदर्भात आपण अं, पंचायत समितीला काय तक्रार केली होती? त्या अनुषंगानं
तक्रार केली होती मी. हे दलिताचा निधी इतर ठिकाणी वापरण्याचा तुम्हाला अधिकारच नाही ना आहे.
ज्यावेळेस चौकशी समिती या ठिकाणी आली त्याच्यामध्ये काय निष्पन्न झालं किंवा त्याचा काय अहवाल मिळाला का आपल्याला?
त्या अहवाल भेटेल आज. समजा चौकशी समिती आली होती, ते बोलले एक आज एक एक दोन दिवसात अहवाल भेटेल त्यांचा, मग ते अहवाल घेऊ आम्ही. पण इतर ठिकाणी ज- काम झालं हे मान्य आहे ना. आता तिथे घर नाही, दार नाही, लोकायला अं, लाईटी नाहीत. तुम्ही ह्याच द- म्हणजे मुद्द्यावर चला ना तुम्ही.
सध्या आपण आता अं, ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि आपण सदस्य सोबत आहात.
हो. हो.
अं, या संदर्भात ज्यावेळेस निधी खर्च करायचा असतो त्यावेळेस आपल्याला ग्रामपंचायत किंवा मासिक मीटिंगमध्ये काही ठराव घेतला जातो त्याच्यात
नाही साहेब. साहेब, इतकी गांभीर्याची गोष्ट आहे की जे संबंधित लोकप्रतिनिधी असतील, अ, ग्रामविकास अधिकारी असतील, म्हणजे ग्राम अ, अधिकारी असतील, समजा जे ग्रामसेवक कुणी असतील, त्यांना वरच्यावरी ठराव घ्यायचे. वरच्यावरी न सदस्याला कळू दिलं, न उपसरपंचाला कळू दिलं, ना बॉडीला न कळू देता त्यांना वरच्यावरी डुप्लिकेट सह्या आणायच्या, वरच्यावरी सगळ्या गोष्टी करायच्या. हे कुठं कितपत मान्य आहे? म्हणजे मान्यच नाही ना आम्हाला. सदस्य उपसरपंच आहे सोबत, त्यांना विचारा त्यांना माहित आहे का म्हणून. सदस्य आहेत त्यांना विचारा, ग्रामस्थांना विचारा, जे ग्रामस्थ फुलेनगरचे आहेत त्यांना विचारा आहे का म्हणून माहित.
आता चौकशी समिती झालेली आहे, त्या संदर्भात मग पुढचा काय निर्णय असेल आपला गावकरी?
पुढचा आमचा निर्णय आहे, जर हे आम्हाला न्याय भेटला नाही साहेब तर आम्ही उपोषणाला बसू. समस्त वस्ती, समस्त गावकरी उपोषणाला बसून आम्हाला न्याय पाहिजे हा आमचा अजेंडा आहे.
याच्यातील काही थोडेफार काम.
सर, माझं नाव बंडू रामराव सानप, राहणार तरनळी काळूचवाडी ग्रुप ग्रामपंचायत आमची आणि मी ग्रामपंचायत सदस्य आहे. आणि काय झालं, ग्रामपंचायतचा असा कारभार चालू आहे की कुठल्याही सदस्याला न विचारता ग्रामसेवक आणि सरपंच हे स्वतः मनाचं राज्य करत आहेत. याच्यामध्ये काय कोणाला विश्वासात घेत नाहीत, कोणतलं काम कुठं करायचं हे विचारित नाहीत. त्याच्यामध्ये आम्ही सव्वीस जानेवारीला इतक्या दिवस तर ग्रामसभा झालीच नाही. दोन वर्षापासून आमची ग्रामपंचायत आता कार्यरत आहे. तर दोन म्हणजे दोन वर्ष पुढे झाला कालावधी. तर त्याच्यामध्ये पंधरा वित्त आयोग किती येतो विचारले असता ग्रामसेवकनं आम्हाला उत्तर दिलं की आपल्याला पंधरा वित्त आयोग पाच लाख रुपये येतो वर्षाला. मग त्यांना विचारलं आम्ही पाच लाखच कसा येतो, तर ते म्हणले किती येणार आहे आपल्याला, तेवढंच पैसे येतात. मग आम्ही म्हणलं लोकसंख्या किती आपली, तर आम्ही म्हणलं लोकसंख्या किती, नंतर ते म्हणले पंधराशे बासष्ट लोकसंख्या आपली. मग आम्ही म्हणलं पंधराशे बासष्ट लोकसंख्या आणि पाच लाखच निधी कसा, मग म्हणले किती येईल, तेवढाच येईल नाही किती येईल, बरं जाऊ द्या म्हणलं निधी किती येऊ द्या. पण आम्ही एक आम्हाला थोडी माहिती होती की नऊशे सत्तावन्न रुपयानं पर व्यक्ती पंधरा वित्त आयोग वार्षिक येतो, तर त्यानुसार हिशेब केल्यानंतर चौदा लाख पंच्याण्णव हजारच्या आसपास निधी येऊ शकतो. तर त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला फक्त पासष्ट लाख सांगितले, मग दहा लाख कशासाठी मागे ठेवले आम्हाला काय कळालं नाही. नंतर आम्ही विचारलं की दोन वर्षामध्ये आपला पंधरा वित्त आयोग कसा कसा खर्च झाला त्याचे उत्तर द्या. तर त्यांनी सांगितलं आम्हाला घन कचऱ्यासाठी एक लाख आणि गावात बोर इंधनवीर आणि बोरवेल पंप टाकण्यासाठी एक लाख, दोन लाख झाले. पुन्हा पाईपलाईनसाठी म्हणले पंच्याऐंशी हजार गेले आणि पथदिव्यासाठी त्यांनी सांगितलं आम्हाला पंच्याण्णव हजार गेले. मग आम्ही ते पथदिवे विचारले कुठं गेले, कुठं बसविले, काय केलं, त्यांनी काय आम्हाला उत्तर पथदिवे तर नाही, पण आता कुठं बसविले त्यांची त्यांना माहिती, कुठं बसविले काही वस्तीवर, पण सगळं हे मागितल्यावर त्यांनी काय आम्हाला सगळे उत्तर दिली नाहीत.
नाही.
पण त्याच्यानंतर आम्ही विचारलं की बाबा हे पंधरा वित्त आयोगातून पाईपलाईन कुठं केली, मग आम्हाला प्रोसिडिंग रजिस्टर दाखवू द्या, मला आम्हाला दाखवलंच नव्हतं दोन वर्षामध्ये. प्रोसिडिंग रजिस्टर पर्यंत आलं नाही. ज्यावेळेस मासिक त्यावेळेस फक्त रजिस्ट्री घ्यायचे तिकडे होते, आम्हाला ठराव काय माहिती कोणालाही माहिती नाही. तर मी त्यांना विचारलं की बाबा पाईपलाईन कधी झाली, कधी घ्या, बोर प्रोसेस केल्यावर पंचवीस मध्ये त्याला निघाला. त्याच्यामध्ये आम्ही विचार पाईपलाईनचा इथे साहेब कुठे आहे, तर ते पाईपलाईनचं बघा जरा बघितलं तर त्याच्यात नव्हतं, पंचवीसच्या रजिस्टरमध्ये नव्हतं. मग म्हणले हे चोवीस मध्ये, मग चोवीस दोन हजार चोवीसच्या रजिस्ट्रीमध्ये पाईपलाईन होती. बरं कुठल्या गावात झाले की आदल्या वर्षी पाईपलाईन होती आणि दुसऱ्या वर्षी बोर घेऊन पाणी गावाला नेतं, असं कुठल्या गावात कुठल्या ह्याच्या ह्याच्या नियमानुसार बसू शकतं का हे, की पहिल्या वर्षी दोन वर दोन हजार चोवीस मध्ये पाईपलाईन होती आणि बोर दुसऱ्या वर्षी पंचवीस मध्ये होतो, मग ह्यांनी पाणी कोणत्या वर्षीमध्ये पाजलं हे आम्हालाच कळू शकत नाही. तर ह्याच्याबद्दल सरकारनं आणि ही सखोल चौकशी करावी की पंधरा वित्त आयोग कुठं कुठं खर्च केला त्याची आम्हाला स्टेटमेंट मागितले आम्हाला, ते आम्ही पंधरा वित्त आयोगात लिहून घेतलं की पंधरा वित्त आयोगातला स्टेटमेंट द्या, तर स्टेटमेंट आम्हाला काय त्यांनी आणखी ग्रामसेवकांना आजपर्यंत दिलेली नाही. आणि बाकीचं काय जे असेल तर ते शासनाने त्याची चौकशी करावा आणि जिथल्या तिथं कामही व्हावात एवढीच आमची अपेक्षा, बाकी काय आमची अपेक्षा नाही.
ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याला काही योजना किंवा काही मिळाले का?
नाही, आत्तापर्यंत कोणतीच योजना आपल्याला भेटलेली नाही.
आपल्यामधला काही निधी असतो किंवा किंवा.
काही नाही, काही नाही, माहितीच नाही. कधी काय आला आणि काय तो काय केला हे कुणालाच माहीत नाही. विचारला पण नाही कुणी आम्हाला. एक दोन वेळेस विचारला पण कुणी दुर्लक्ष केलं. नंतर मी पण नाही त्यांना विचारायला.